काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला दिलेलं संविधान ही देशासाठी एक मोठी देणगी आहे. त्याचबरोबर संविधानानं दिलेला सर्वांना समान एक मताचा अधिकार यामुळं देशाची लोकशाही मजबूत आहे. तिला कधीच धोका निर्माण होऊ शकत नाही. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, एक विचारवंत आणि समाजाला दिशा देणारे एक व्यक्तिमत्व अशी ओळख असणाऱ्या बाबासाहेबांना माझं अभिवादन आहे, अशा शब्दात नगर दक्षिणचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली. ते आंबेडकर जयंतीनिमित्तानं आयोजित कार्यक्रमात बोलत होते.
सन्माननीय शिंदे साहेब, सर्व उपस्थित असलेले बार असोसिएशनचे सन्माननीय सदस्य, सर्व सन्माननीय माजी नगरसेवक, पदाधिकारी, आज या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं नगर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. कर्जत तालुक्यातील सिद्धार्थनगर डिकसळ येथील एका कार्यक्रमात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भेट देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तर याप्रसंगी आमदार प्राध्यापक राम शिंदे आणि विविध कार्यकर्त्यांची देखील हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.